पोलीस भरती संबंधाने एक या ठिकाणी एक फिनिक्स अकॅडमी आहे फिनिक्स अकॅडमीमध्ये मुलं मुली होमगार्ड पोलीस या भरतीमध्ये भाग घेतात फिनिक्स एज्युकेशन सोसायटी त्यांना पोलीस आणि चांगले इन्स्पेक्टर देतं ज्या मुली त्या ठिकाणी ग्राउंडवर जातात त्यांना काही त्यांनी मागण्या केलेल्या आहेत ग्राउंडवर खेळताना काय काय त्यांना फॅसिलिटी असल्या पाहिजे तर त्याचं निवेदन मी आता डी जी पोलिसांना पाठवलं आहे मान्य मुख्यमंत्री महोदयाशी मी चर्चा करणार आहे आणि यांचं निवेदन जे आहे त्या निवेदनावर योग्य कारवाई पोलिसांनी करावी म्हणजे मुख्यालय डी जीनी करावी अशी त्या ठिकाणी मागणी त्यांची आहे त्यावर मी कारवाई करणार आहे काल व्यवहार काल व्यवहार सगळा रद्द झाला होता मात्रांचं मी कालही बोललो आजही बोललो आहे की सकृतदर्शनी पहिल्या टप्प्यामध्ये जे व्यवहारामध्ये कागदोपत्रे त्या ठिकाणी ज्यांनी रजिस्ट्रेशन किंवा नोंदणी केली आहे देवाणघेवाण करणारे जे लिहून देणार लिहून घेणार जे आता पेपरवर आले आहेत त्यांच्यावर आम्ही गुन्हे दाखल केले आहे बाकी हा चौकशी समितीचा भाग आहे काल विकास खारगेजी आमचे ए सी एस अतिरिक्त मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही समिती नेमलेली आहे आणि आता सारा या व्यवहाराचं जे काही आहे ते संपूर्ण चौकशी करून महिन्याभराचा वेळ दिला आहे त्यामध्ये आमची ए सी एस महसूल आहेत आय जी आर आहेत आमचे सेटलमेंट कमिशनर आहेत डिव्हिजनल कमिशनर आहेत मला वाटतं ही एक मजबूत समिती आम्ही नेमलेली आहे या समितीचा जो रिपोर्ट येईल त्यावर पुढची कारवाई होईल व्यवहार महाराष्ट्रात पुन्हा होऊ नये म्हणून तुम्ही महसूल विभागातर्फे अधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहेत काय स्टँडिंग ऑर्डर्स आहे आणि कायदे क्लिअर आहे वेगळ्या निर्देश द्यायची गरज नाही त्यामुळे एम एल आर सी कोर्टमध्ये नोंदणी अधिनियमामध्ये एक, -एक बाब लिहिलेली आहे त्या उपरही काही आमचे मुद्रांक अधिकारी गडबड करतात मुद्रांक अधिकारी त्या ठिकाणी अशा व्यवहाराला साथ देतात त्यांना मात्र नोकरीतून कमी केलं पाहिजे अशी भूमिका सरकारची आहे कोटीची जमीन का कुटीला लाटला चा आम, प्रतप के के जमीन काही आरोप यांनी प्रताप यांच्यावर केलेला आहे हे दुसरं मोठं प्रकरण असं म्हणतात नाही आता त्याची चौकशी पुन्हा करावी लागेल वडेट्टीवार कुठल्या प्रकरणाबद्दल बोलतात आहे त्यांनी जर मला काही तक्रार दिली वडेट्टीवारजींनी केवळ हे लोक मीडियात बोलतात प्रश्न आहे की तक्रार दिली पाहिजे ना तक्रार दिली तर त्यावर काही चौकशी होईल तशी काल आम्ही बघा परवाची जी आहे घटना पुण्याची त्यावर काही कोणाची तक्रार नाही आहे सुमोटो मीडियानी आम्हाला प्रकरण दिलं त्यावर आमची चौकशी नेमली आम्ही आम्हाला ते आढळलं आम्ही कारवाई केली बेचाळीस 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 कोटी रुपये बेचाळीस कोटी रुपये पुढे व्यवहार प्रकरणी भरावे लागणार आहे या संदर्भात महसूल मंत्री म्हणून काय सांगाल मी तेच सांगतो की प्राथमिकदृष्ट्या स जे सकृतदर्शिनी आम्हाला आढळलं त्यावर आम्ही कारवाई केली गुन्हे दाखल केले आता चौकशीमध्ये जे जे काही ये येईल महिनाभरात चौकशी पूर्ण होणार आहे चौकशी अंतर जे जे काही त्यामध्ये दिसेल ते त्या आम्ही आमचं सरकार करेल देवेंद्रजींनी मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सूचना दिल्या आहेत जमिनीच्या व्यवहाराप्रोकोडी येथील एका प्रकरणात कंपनीवर नाही आता तर आमच्याकडे एवढं प्रकरण आहे पण अजूनही मी वारंवार सांगतो की या महाराष्ट्राच्या कुठल्याही नागरिकांना तक्रार करायचा अधिकार आहे महसूल खात्यामध्ये नोंदणी खात्यामध्ये जर आपल्याला काही गडबड वाटली तर मी दिवसभर मंगळवार बुधवार तक्रारी ऐकतोच या राज्यामध्ये जर आमच्या अधिकाऱ्यांनी काही चुका केल्या असतील किंवा प्रशासनाकडून काही चुका झाल्या असतील तर सरकार ऐकायला तयार आहे वडेट्टीवारला माझी विनंती आहे की त्यांनी मला पत्र दिलं त्याची चौकशी करू सर प्रचार जो आहे तो प्रचार वेगानं सुरू झालेला आहे आज तुमच्या तीन सभा आहे मुख्यमंत्री कार्यकर्ता मेळावा घेत आहे परंतु युती होणार का स्थानिक सराव की स्वतंत्र लढण्याचे निर्देश दिलेले आहे नाही असा कुठलाही स्वतंत्र लढा सांगितलं नाही आहे महायुतीत लढा सांगितला आहे ज्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी महायुती होणार आहे कालच माझी आशिष जयस्वालचं बोलणं झालं नागपूर जिल्ह्याबद्दल आणि जिथे होणार नाही तिथे मैत्रीपूर्ण लढू आणि मैत्रीपूर्ण लढताना कुठलाही मतभेद मनभेद होणार नाही आज मी मेळघाट चिखलदरा अचलपूर आणि अंजणगाव सुरजी या भागामध्ये दौरा करणार आहे आणि या दौऱ्यामध्ये दोनही शेतकऱ्याला आम्ही जे जवळपास साडेपाचशे कोटी रुपये दिले आहेत त्याचं वाटप चालू आहे की नाही हे तपासणार आहे आणि आमच्या काही बैठकी आहे कार्यकर्त्याच्या

अगर वडेट्टीवारजीने मुझे कुछ कंप्लेन दी तो कुछ कारवाई कर सकते या फिर चौकशी करसकते ॲसा मीडियाचे बोलणे होॉक्युमेंट देणे पडेगे पुणे कर्ज बाजारी करायची असा शेतकऱ्यांविषयी राधाकृष्ण विखे पाटलांचा बोलण्याचा वेगळाच त्या ठिकाणी म्हणणं होतं त्यांनी सांगितलं की आमचं सरकार कर्जमाफी करणार आहे पण त्यांनी एक महाराष्ट्रात सध्या जे काही कर्जमाफीबद्दल किंवा तीन तीन कर्जमाफी आपण केल्या त्या उपरी शेतकऱ्यावर कर्ज होत आहे दोन गोष्टी बघितल्या पाहिजे की शेतकऱ्यावर यानंतर कर्ज होणार नाही काळजी घेतली पाहिजे त्याकरता काय शासनाने करायचं पुणे समजा कर्जमाफी झाली आता यावेळी जर कर्जमाफी आपण केली सरकारने ते करणार आहे पण त्यानंतर मात्र कर्जबाजारी होऊ नये याकरता राधाकृष्ण विखे पाटलांचं स्टेटमेंट होतं की पुन्हा कर्जमाफी झाली पुन्हा कर्ज घेतलं पुन्हा कर्ज घेतलं पुन्हा कर्ज घेतलं त्यापेक्षा सर्वातच मनात हे आता सरकार यावर या आलं या आहे की अनंतर शेतकरी कर्जबाजारी होणे याकरता उपाययोजना करायच्या आहेत त्या करणार आहोत आणि यावेळी मात्र जी समिती आम्हाला रिपोर्ट देणार आहे तर धनदांडग्या किंवा ज्याचे इन्कम टॅक्स पेअर शेतकरी आहेत त्यांना सोडून ज्या शेतकऱ्याला खरी गरज कर्जाची आहे कर्जमाफीची आहे त्यांच्या बाजूने सरकार उभं राहणार आहे साडेनऊ हजार कोटी रुपये निधी खाली गेला आहे या आठ दहा दिवसामध्ये हजार हजार कोटी रुपये प्रत्येक तीन दिवसांनी चालले आहे संपूर्ण निधी खाली जाईल शेवटी एवढा मोठा शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे महाराष्ट्रामध्ये एकावेळी सर्व शेतकऱ्यांना जात मा� नाही पण जे काही ऑनलाईन सिस्टीम आहे त्या माध्यमातून संपूर्ण शेतकऱ्यांना नुकसान भरपाई जाणार आहे कुठलाही शेतकरी शिल्लक राहणार नाही याची काळजी सरकारने घेतली आहे प्रत्येक कॅबिनेटमध्ये माननीय मुख्यमंत्री पहिल्या विषयामध्ये मंत्रिमंडळाच्या पहिल्या विषयामध्ये हाच विषय असतो की किती शेतकऱ्यांना पैसा पोहोचला किती राहिला हा विषय आमचा असतो माननीय मुख्यमंत्री आढावा घेतात आणि प्रत्येक कॅबिनेटला हे सांग सांगितलेलं आहे पूर्ण शतकर्ता पुनर्निधि हिंदी में बताइए सर पुणे में में जो मामला हुआ है है उस मामले करोड़ रुपए भरने का आदेश दिया क्या बताएंगे मैंने आपको कल भी कहा आज भी कह रहा हूँ कि जो वहाँ हमें प्राइमरी दिखा है प्राथमिक दिखा हुआ है कि व्यवहार करने वाले कौन है उनके ऊपर गुना दाखिल हमने किया उसके बाद जिनका साइन है व्यवहार में उनके ऊपर गुना दाखिल किया अब बाकी की चौकशी का पार्ट है इंक्वायरी का पार्ट है हमारे ए रेवेन्यू उसकी अध्यक्षता में सेटलमेंट कमिश्नर आई डिविजनल कमिश्नर हमारे एक डिप्टी सेक्रेटरी पाँच लोगों का हमने कमेटी बनाई है जो हाई लेवल कमेटी है वो हाई लेवल कमेटी एक महीना में हमारा रिपोर्ट देगी उसके बाद सारे लोग जो जो लोग इसमें जो जो लोगों ने व्यवहार किया है और इसके पीछे कौन कौन है उसका भी इंक्वायरी हम करेंगे हमारे ऑफिसर्स ने क्या गलतियाँ की वो भी ढूंढ के निकालेंगे तो सब पे कार्रवाई होगी कोई छूटेगा नहीं Para quê? <mairo>